नमस्कार, शुभ सकाळ. सकाळच्या आठ वाजले त्या. गुरांचं झालवट धार काढून झाली, माझी आंघोळ झाली, मुलं शाळेत गेले ती. आता गुरांना वैरण टाकली. आता मुलांचं आवरलं आणि नंतर परत मग वैरण टाकली. आता शेळ्या वरडायला लागल्या त्या. शेळ्यांना पण शेवरीचं पाला आणलेला काल टाकून घेते. शेवऱ्याचा पाल्याचा गठुडा घेतो, आता नेते आणि टाकते शेळ्यांना. टाकली शेळ्यांना वैरण. चला आता कपडे धुवून घेते पटकन. बाया काल आल्या नाही त्या, पण आज यायचे त्या दहा वाजता. चला घरचं आवरून घेते सगळं काम आता. कपडे धुवून झाले ते आणि कपडे धुवायपर्यंत गुरांची वैरण पण खाऊन झाली. आता गुरं पाणी प्यायते का बघते आणि अजून एकदा गुरांना वैरण टाकते, कारण आज बाया येत्या आणि दुपारी काही घरी येणं होत नाही, जेवण माळावरच न्यायचं आहे. मग गुरांना आता भरपूर वैरण टाकते, म्हणजे परत संध्याकाळी टाकायचे आल्यावर पाणी दावून वैरण. बाजूत पाणी लावले भरायला, पण गुरं पाणी दाखवते. बाया आले ते. चला आता जाऊ माळावर. आलोय आता माळावर आणि सुरुवात केली आता खुरपायला. गाडीवर आलेल्या बाया बघा लगेच थोड्या पुढे गेल्या, आम्ही सगळे चालत आलोय मागणं. बायांना आडो यावं लागते बरं का, पुढे गेला म्हणल्यावर. आता आता पण आले ते. आज सुरुवात केली खुरपायला. आज सात जणी आहे, आम्ही तिघे आणि चार बाया आले ते आज. आज होते म्हणायचं टमाटा. हा काय म्हणताय?
गवतात घेतलं काय?
चला करू सुरुवात आता खुरपायला. बरोबर बाईने मला आता इळूच्या पातीला टाकले आहे का नाही इकडं.
ए ह्या पाटीला मोठा मोठा बघ, मी ह्यातला देवाला घेते मग.
सरकव इळू, सरकव इळू. हा तांदूळ सा बरोबर.
ह्या पाटीला लय मोठा मोड आहे.
अकरा वाजले ते आणि पातीला गेला थोडं थोडं कमी, अर्ध्याच्या पुढे गेले ते पाती. आता ताण लागली. तिकडं आंब्याखाली जार ठेवलाय आणि कॅटली पण आणली भरून. जार काय उचलत नाही सारखं सारखं न्यायला. आता खालच्या कडेला कॅटली आहे, पाण्याची कॅटली घेऊन जाते आता वर पाणी प्यायला. बारा वाजल्या, सकाळी धरलेली पहिली पात लागली. आता दुसऱ्या पातीला बसलोय. आता इथनं वरनं बसलोय खाली. आता भोदावर भरपूर गवत आहे. काय म्हणताय गवत पा झाल्यावर परत परत गोळा गाडीवर यायची गटुरी बांधून. सात वया एक सात जण एक गटुरी न्यायचं न्यायचं आपल्या आपल्या घरी. आमच्या घरी नका टाकू, घ्या तुमच्या घरी. <laughs> लांब आहे म्हणूनच म्हणलं व. दीड वाजले दुपारच्या. आता जेवणाची सुट्टी केली. आंब्याखाली डबा आहेत सगळ्यांचं. आंब्याखाली बसून जेवू आता. आता कॅटली आणते आधी मागं जाऊन पाण्याची. थोडंसं पाणी कॅटलीत गरम आहे, हात धुवायला होईल. जेवण झाली आणि जेवण करायच्या आधी राहिलेल्या अर्ध्या अर्ध्या पाती लावल्या. आता परत दुसऱ्या पाती धरल्या त्या. तिसऱ्या पात्या सकाळपासून आता ही तिसऱ्या पातीला लागलोय. जरा अजून आता दोन भोत राहिलेत आणि ही अर्धा अडीच भोत झालं की टमाटा खुरपून झालाच. चार वाजल्या त्या दुपारनं धरलेल्या पाती धरल्या लागल्या झाल्या, थोडं थोडं राहिले. आता झाली बायांची सुट्टी. बायानो थोडे थोडे गवत गोळा करू लागा मग. का घ्यायचं एवढं राहिलेलं नाही का? घ्यायचं का? सोडा येते की मी तुम्हाला. हा <laughs> सोडून तसंच बाहेर जाते पुढं. चालत जाऊ की आपण, उशीर झाला तर.
आलेच पण राहिले तर खुरपायचं. चला उद्या एवढं खुरपायचं आपण. आता गवत गोळा करायचे सगळी, ट्रॅक्टरमध्ये न्यायचे गवत. चांगलं गवत आहे आज. तेव्हा आता गवत गोळा करू. गवत गोळा करायला सुरुवात केली आता सगळ्यांनी. मोठं मोठं ढेगार केलं तर परत तडपावर नेऊन तिथं वाटाच्या कडेला नेऊन ठेवायचं, तिथनं परत ट्रॅक्टरवर न्यायचं. गवत गोळा करून घेतलं सगळं, असं ढेगार केलं त्या मोठ्याच्या मोठं. आणि इथं आता शेळ्यांना हे पुरतं गवत बांधले. चला आता त्या दिवशी गोसावळ्याच्या वेळेला बारकी बारकी गोसावळी आलती, खुरपताना बघितली होती. बघू आता आली ती का मोठी मोठी भाजी करायसारखी. बघून इथे आली ती का. हे तर तालीला गोसावळ्याचा वेल आहे, चांगले फुलं लागली ती. झाड पण वाकले खाली, वेल पण वाकले खाली. बघू आहे ते खायला गोसावळी. लिंबावर चढलाय वेल, दिसलं एक तर गोसावळ. इकडे पण एक लोंबकळते. बघते अजून फिरून आहे ते का अजून गोसावळी. दोन तर सापडली चांगली, तीन गोसावळी सापडली. आत्याला एक सापडले सकाळी. आज अमावस्या, देवीला आलते आत्या माळावर, तेव्हा एक सापडले आत्याला. ट्रॅक्टर आले आता गवत न्यायला. ट्रॅक्टर भरू, ट्रॅक्टरवर गवत भरू आता. दोन मोठे मोठे गटोळी ट्रॅक्टरवर टाकले ती. अजून बरंच गवत आहे पण ट्रॅक्टरमध्ये काय बसत नाही आता, कारण लोटर आणलाय. फण असला म्हणजे फणावर जास्त बसतं. चला आता आणलेली भांडी पाण्याची ती जेवणाची घेऊ आणि घरी जाऊ आता. माळावरनं घरी आलो आता. आता दिवस मावाला अजून टाईम आहे, तोपर्यंत म्हणलं थोडासा भाजीपाला खुरपावा. सुरुवात केली ते लवकर, पण काय खुरपणाच होऊ नाही ह्याला दुसऱ्या कामांमुळं. ह्याच्या मागणं ऊसाची लागण झाली, टमाटा खुरपण झाला, पण ह्याला काही हात लागलाच नाही. चला आता अंधार पडत इथं घराच्या जवळ आहे, थोडंसं खुरपून घेते इथं. खुरपल्यावर मिरच्या चांगल्या दिसायला लागल्या. एका बाजूला मिरची आहे ह्या सरीला आणि एका बाजूला कोथिंबीर आहे. इथं कोथिंबीर आहे. पावसामुळे जरा उगवलंच नाही. आता खुरपलं की भिजवायच्या आधी परत डबल कोथिंबीर लावावं लागेल ह्याला. कुठं कुठं आहे तर झुमकं पण जरा पातळ झाले तर. ह्याच्या थोडंसं आहे, तिथं थोडं पुढं पण जास्त दिसत नाही. मेथी मात्र चांगली आली.
पण कोथिंबीर जरा दाट, सॉरी पातळ झाली कोथिंबीर जरा. चला आता थोडंसं खुरपते अजून, सहा वाजले त्या, थोडा वेळ अजून खुरपते, म्हणजे त्या दाटपर्यंत जर गेलं तरी राहिलेलं उद्या. सात वाजल्या, दिवस मावळून गेलाय पूर्ण. आता वास केलं खुरपायचं. आणि त्या माळावरनं आल्यापासनं अर्ध्या अर्ध्या तीन सऱ्या झाल्या खुरपायच्या. चला आता बस करते. स्वयंपाक करायचा, मुलांचा अभ्यास घ्यायचा. आता स्वयंपाक करत करत मुलांचा अभ्यास घेते, म्हणजे अभ्यास झाला की जेवण करून झोपते ते लवकर. किचनमध्ये आली आता. आता आलेला दूध तापायला ठेवले, मुलं दूध काला दूध पिते ते, त्यामुळे ते दूध तापायला ठेवले. चला आता देवासमोर देवा लावून घेते आणि स्वयंपाकाला सुरुवात करते. चला आता सुरुवात केली मी भाकरी करायला, करून घेते भाकरी. आणि भाकरी करताना मला एक आठवलं, जेव्हा जेव्हा मी स्वयंपाक करताना दाखवते आणि मेन म्हणजे जेव्हा मी भाज्या केलेल्या दाखवते ना, तेव्हा मला बऱ्याच ताईंच्या कमेंट येते की ताई तुम्ही भाजीमध्ये हळद का वापरत नाही. तर त्याचं कारण असं आहे ना की टाकायचे म्हणून नाही, असं काही नाही, पण आम्ही जेव्हा काळा तिखट बनवतो ना तेव्हा त्या काळ्या तिखटामध्ये हळकुंड वापरलेली असते ती, आणि याच कारणामुळे आम्ही भाजीमध्ये हळद टाकत नाही. आता तुमच्या सगळ्यांच्या कमेंटला मान देऊन आता मी इथनं पुढं नक्की हळद वापरत जाईन भाजीमध्ये, कारण काही ताई सांगते ते मला चांगली असते हळद वापरलेली, वापरत जावा वापरत जावा. त्या म्हणतील आम्ही एवढं सांगतोय तरी पण ताई ऐकत नाही ते. तेव्हा आता उद्यापासून मी नक्की भाजीत हळद वापरत जाईन. उद्याच्याच व्हिडिओमध्ये दिसेल तुम्हाला भाजीत हळद टाकलेली. चला करून घेते भाकरी आता.